बरेच दिवसापासून मी माझ्या मुलीसाठी एक वस्तू मागवली होती आणि फायनली एक महिन्यानंतर हे पार्सल मला रिसीव्ह झालं. पण त्याआधी मी तुमच्यासोबत एक मस्त होम मेंटेनन्स हॅक शेअर करणार आहे. जनरली आपण प्रत्येकजण अशा प्रकारचा सिक्सचा झाडू घर साफ करण्यासाठी यूज करतो. बरेच जण प्लास्टिकचाही यूज करतात, पण जेव्हा आपण हा झाडू डायरेक्टली यूज करतो ना, हा कचरा पूर्ण घरभर पसरतो. तर सर्वात आधी आपल्याला जुन्या ब्रशच्या हेल्पनी या झाडूला साफ करून घ्यायचे आहे. पाहू शकता किती मोठा कचरा निघालेला आहे. या व्यतिरिक्त बरेचदा झाडू मारताना काड्याही निघून पडतात. मग अशा वेळेस तो भाग आपल्याला कुठल्या तरी प्लास्टिकच्या हेल्पने पॅक करून घ्यायचा आहे. पण मी जनरली सेलोटेपनी पॅक करते, यामुळे झाडू दीर्घकाळही चालतो आणि लवकर खराबही होत नाही. तर तुमचाही झाडू लवकर खराब होत असेल तर हा हॅक एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर सांगते की मी आता पार्सलमध्ये काय मागवलं आहे. तर बरेच दिवसापासून मला माझ्या मुलीसाठी स्टीलचा टिफिन हवा होता. तर हा मिशोवरून मी जवळजवळ एक महिना आधी मागवला होता, तर डिलिव्हर्डच होत नव्हता, पण फायनली आज डिलिव्हर्ड झाला आणि क्वालिटी खूपच मस्त रिसीव्ह झाली आहे. मी तर मी ऑनलाईन कुठलंही पार्सल मागवायचं असेल तर कॅश ऑन डिलिव्हरी मागवते, पण पहिल्यांदाच पैसे पे केले होते आणि माझ्यासोबत असा स्कॅम घडता घडता वाचला. पण तुम्हीही कधी ऑनलाईन कुठलीही शॉपिंग करत असेल तर कॅश ऑन डिलिव्हरीच करा, कारण आजकाल ॲफिलेट मार्केटिंगमुळे प्रत्येकच वेबसाईटवर खूप जास्त लोड असतो, त्यामुळे पार्सल रिसीव्ह होत नाही, बरेचदा आपले पैसेही फसतात. त्यामुळे नेहमी कॅश ऑन डिलिव्हरी मागवायचं. पण टिफिनची क्वालिटी खूपच मस्त रिसीव्ह झाली होती. तर तुम्हाला जर मागवायचं असेल तर प्रोडक्ट मी टॅग केला आहे.